तोंड कशी झाली ते बघण्याजोगे. आजचा तिसरा दिवस आहे, अजून काय घरी गेलो नाही. सगळीजण इथं आहे, ताय हाय, ताईला दोघी जण घेऊन पळतोय. रेल्वे आली म्हणलं की दो इकेनं बॅगा वा म्हणजे वागवायच्या आणि दोघांनी पुरीला घेऊन पळायचं. तिकडं कसं धरून आणले आणि ग बसलंय हो काही. याची तर एवढी कळ मिली या, सांगायच्या पलीकडे कळ मिली या. काय ना टपरून झोपतंय या, बसल तिथंच डुलक्या हाणतंय ते हाणतंय आणि डुलक्या आणल्या झोपी गेले की त्याला उचलून आम्हाला घ्यावं लागतंय. तर मित्रांनो माझा डोळा तुम्हाला दिसतंय जरा लाल पण झालाय आणि बारीक पण झालाय. हो बाई सुजले ह्या इकडं काय झाले काय कळ नाही.
तुला मोठं होतं बारीक होत नाही.
अगं बा हो की बघ की हो काय झाले काय कळ नाही. हो सकाळी पाणी येत होतं, आता काय करते
खरं पाणी येत होतं.
असू दे, लय जीवाची मुंबई करायची होती. आम्ही जातो म्हणलं तर नाही, आम्हाला पण यायचं आहे.
जीवाची जीवाची माझ्या मुंबई केली होय म्या.
येणं फायद्याचं आहे का नाही?
आणि तुम्ही काय केलं?
आमचा अवतार तर त्या ह्याच्यावरचा झाला.
आ आमचं तर काय लय भारी झालाय अवतार. आ तिसरा दिवस आहे आजचा,
आज कितवा दिवस आहे? अजून आंघोळ नाही, तीन दिवस झालं.
दोन दिवस झाला आंघोळ नाही.
ए बाई, तिथं गेले काकू पशी फ्रेश ते झाले, ती काय लक्षात नाही गेलं काय?
आता काय ध्यानात नाही गेलं का काय ह्यांच्या?
फ्रेश झालो पण आंघोळ केली नाही, तोंड हातपाय धुतले.
आम्ही केली, ह्यांनी केली नाही का तर लाजत होतं तिथं, आम्ही केली आंघोळ. ह्यांचं काय आपल्याला माहित नाही पण आम्ही केली ते आंघोळ्या. तर जाऊ दे मित्रांनो, आता घरी जायचं आहे. घरनं फोन येतोय, दाद्या म्हणतोय या तुम्ही काय येऊ नका मुंबईत, तिथंच कुठं तर खोली बघा तिथंच राहावा म्हणतोय. जित्राब शाळा आमची आम्ही बघतो म्हणला, तुम्ही अजिबात काय येऊ नका. फोन आलाय पप्पाला, फोन तर सारखा येते, तर काय म्हणायचं. बस की पोरी पैसे कुठं चालली आता?
कुठे जाते?
काय नवं जुनं तर काय घेतलं नाही बघा. ह्यांना काय काय घ्या म्हणत होती, काय घेतलं नाही काय नाही.
अहो रिकामी यायची पंचायत आणि घेऊन काय काय यायचं?
आ
हा हाय असं आपल्याला बसायला जागा भेटन.
चल की म्हणा.
बस
रात अशी उभा राहून काढली,
रात अशी ह्यांनी काढली, आम्ही झोपलो होतो निवांत, मी पप्पा.
काय नाही जागा भेटल तिथं आपली दुमती येऊन पडली.
काय करायचं मित्रांनो, कुठपर्यंत जाग राहाय सांगा. डोळा माझं तर लागलं हे आधी दुखतो माझा डोळा आणि लागलं कचा कचा करायला.
पहिल्या दिवशी गेलो की जागरण करत,
आणि पहिल्या दिवशी असं डोळं सुद्धा झाकलं, असं सुद्धा केलं नाही, असं सुद्धा केलं नाही. काय सांगायचं तुम्हाला,
डोळे उघडलं तर उघडत नव्हतं.
काय झालं?
काय झालं, हाता उघडला, त्यामुळं आता खाली बसू वाटेना.
बघायचं ए सर मम्मी जागा पायो आव पायो अगं पायो.
व खाली बसू वाटत ना, मग खरंच खाली बसू वाटत ना लय मला येडे नाही. तर आता रेल्वे येईल म्हणून सांगितलं, मगाची रेल्वे चढलो पण मग गर्दी लय होती त्यामुळं उतरलो अजून खाली. ह्यांनी म्हणलं उतरूया ग, आपल्या जीवाची आपदा करून जाण्यापेक्षा परत येते या, उशीर होईल एक अर्धा तास किंवा तास होईल, पण नको जायला. उतरा म्हणल्यावर आम्ही पटापटा खाली उतरलो. आता विचारलं कधी आहे तर आता हाय म्हणून सांगितलंय. आता अजून गर्दी असेल तर आता अजून काय करायचं?
अहो ॲडजस्टमेंट नऊ गाड्या सोडले ते म्हणून
नाही गर्दी.
हा
सांगितले, पण स्पेशल किती बी गाड्या सोडा, गर्दी ही राहणारच आहे.
राहणारच.
कारण कसं आहे, आता आज दोन तारीख आहे, सहा तारखेला एकादश आहे, मग वारीचं फुल स्पीड चालू आहे, त्यामुळे गर्दी राहणारच आहे.
हा एकादश आहे. आणि दा दाजीचं मकच तूर मला म्हणतात इरीवारी तुझं मकच तूर उभारलं तर ह्यांचं काय झालंय बघा.
काम असतं ते तुझं तू अडकायचं मी अडकायचं, माझं सगळं गोळा.
रात हाय अशी काढली बा.
ह्यांची लय आपदा झाली मित्रांनो खरं. ह्यांनी तीन दिवस झाले ह्यांच्या डोळ्याला एक तर नाही झोप गेलो.
एवढ्या तीन तीन चार चार जबाबदारी त्या घेऊन जायचं म्हणल्यावर
हा सगळ्यांना लक्ष ठेवत्यात.
श्रावणात आल्यावर थांबून एखाद्या
परत बॅग आहे त्या, पिशवी आहे त्या, म्हणजे आपल्या पिशव्या आहे त्या, लेकरू आहे,
सगळ्यांना लक्ष द्यावं लागतं.
पुढच्या महिन्यात आल्यावर
सगळ्याला ध्यान ठेवत्यात. या असा डोळा म्हणून त्यांनी हे केलं नाही. त्यांनी हाय तर म्हणून सुद्धा त्यांच्या विश्वासावर किंवा त्यांच्या ह्याच्यावर
हो,
पुढच्या महिन्यात आल्यावर थांबेन जमलं तर.
आम्ही निवांत झोपतोया, काय टेन्शन नाही
हं?
आहे का नाही. आली आता रेल्वे, आता कुठली आहे ही रेल्वे?
ताईला एक नाद लागलाय बा, कुठली बी गाडी होती, चला चला बसायचं नाही
हो
ती
म्हणते.
लवकर
स्वतःच्या रेल्वेत बसते ती तिला कळत नाही, पण दुसऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या रेल्वे आम्हाला दाखवते, तिला लय भारी वाटत.
हो.
चला चला म्हणती, आली बरं का रेल्वे, चला पाच दिसणं म्हणते. आता पण बघा यावं.
गाड्या पाच मिनिटाला येते ते हो.
गाड्या पाच मिनिटाला आहे त्या, पण आता काय व्हायला लागले माहिती का, इकडं तिकडं मला ढकलून दिल्या का व्हायला लागलंय. मी ह्यांना सगळ्यांना म्हणते मला असं का होतंय, असं का होतंय. ती म्हणते ती तू सारखी रेल्वेत
पोटात पोटात अन्न नसल्यामुळे होत असेल हो.
होय रेल्वेत बसले म्हणून तुला सारखं तसं. तर मला बघा ढकलून दिल्या का होतंय, चक्कर येते या, कायच कळत नाही.
होय होय.
सकाळ धरून म्हणते मला असं का होतंय, असं का होतंय. पण जास्त प्रवास झाल्यामुळे पण होत असेल.
प्रवासामुळे
हा जास्त प्रवास आपण कधी एवढा करत नाही, त्यामुळे असं झालं या. जाऊ द्या, कशाच तर निमताना आपलं झाली मुंबई तर बघितली, फक्त मुंबईचा टावर तेवढा राहिला बघायचा. पुढच्या
तरी हिच्या काकानं लय फिरवलं बरं का चांगलं आपल्या मोटर काय मोटरला का काय कुठली रेल्वे
लय म्हणजे लय फिरवलं. काय मेट्रो ट्रेन मध्ये काकाने नेलत
मेट्रो ट्रेन
भरपूर त्यांनी दाखवलं. तरी म्हणत होतो मुक्काम करा आपण, चांगले जिथं बघण्याचं ठिकाण आहे तिथं जाऊ, मनसोक्त व्हिडिओ काढा. पण कसं आहे, टायमिंग नव्हतं हो.
आवाज सारख्याच आहेत त्या, पण कलर वेगवेगळे आहेत. तर ह्या बाया साड्या घेतल्या, छान आहेत का ना मित्रांनो. नको म्हणतो ते काकाला.
अहो त्यांच्या हिशोबाने त्यांनी केल्या,
अहो कसं आहे माहिती आहे का, मग खरंच आपलं ते आपलंच असतं. लय दिवसात ना मी कधीच नाही गेलेली त्यांच्या घरी, पहिल्यांदा आली, त्यामुळे त्यांना पण हा कुठली कमतरता केली नाही.
त्यांनी पाहुणचारात कुठलीही कमतरता केली नाही बघा. त्यांनी आपली पूर्ण तिथं काळजी घेतली,
हा आणि बघा ताईला पण आपले ड्रेस एकदम भारी आणला आहे का, एकदम भारी फ्रॉक घेतली पोरीला पण.
फ्रॉक घेतली.
मला म्हणली अगं तू सारखी सारखी येशील, पण लेकरू सारखं येईल का. मी मग काकूला म्हणलं अहो काकू मी सारखी सारखी येशील नाही, पण ताई येईल म्हणलं. आणि ज्या ज्या वेळेस मी येईल त्या त्यावेळेस ताई येईल म्हणलं, ताईची काही नाही म्हणलं. आणि जाता बायला पण घेतली बघा साडी, तर ते दाखवते साडी. दोघीचा कलर वेगवेगळा आहे पण सूत हा सूत एकच आहे आमच्या दोघीच.
एक मध्ये जाय बांधणी टाईप आहे.
तांदूळ आहे सगळे.
हा मग
काय आता हे कलर तुम्हाला दिसला, दोन्ही सारख्या जायच्या, फक्त कलर मध्ये बदल आहे, बाकी विषय
हो का, एकदम छान मला तर लय. हा
कलर आहे आणि ती चॉकलेटी
काय नाही. तर आपल्याला इथून कुर्डवाडीतनं जायचं आहे पंढरपूरला. तर आता पंढरपूरला गेल्यावर बघू आपण कसं तिथपर्यंत
अव
गर्दी वातावरण.
जातोय आणि कसं नाही ते.
पंढरपूरला मुलकाची गर्दी आहे मित्रांनो. ह्यांचं काय आहे तुम्ही पंढरपुरात काय थांबाय जुळणार नाही, काय माहित आहे का?
अहो इथं गाड्यांची चौकशी केली तर लगेच म्हणते इकडं तिकडं जावा, कारण गर्दी भरपूर.
हा भरपूर आहे तिथं गर्दी आहे, मग तिथं थांबून चालत नाही. कसं आहे माहित आहे का, आता एवढी वड घरची लागली आहे, कारण की दाद्या म्हणला माझी शाळा आहे, पाठ दिसत नाही तुला सांगतोय. त्या शाळा शाळा पाय मला सुटका लागलाय त्याच्या शाळा भरती शाळा भरती या. आता इथनं पुढं
मग हे अगोदर चुटका लागाय पाहिलं होता, म्हणत होतो का नाही मी नको माझी मी जाऊन येतो, तर नाही बुडवली त्यांची दोन दिवस शाळा ना, आता लागलाय चुटका का हो.
लागला आता सुटका, काय करायचं, जायचं तर.
तर चला आता वाटणी जाताना मी
काय
लेकीला विचारायला सोडून मला काय विचारताय. लेक लागली प्रवासानं घुमायला आणि तिच्या घुमण्यानं ती रेल्वे लागली घुमायला.
आता मी तुम्हाला विचारत आहे. मग आता कळा नाही गेला लांबचा प्रवास होता. मुंबई म्हणजे काय जवळ आहे.
पोटानं उपाशी मेल्यामुळं घराघरा लागले फिरवायला. म्हणून आले आले आधी बघा जेवण केलं.
प्रवास केल्यावर आ- आणलं
आणि हिचं काय वाकू वाकून बघायला चालू आहे,
याचा म्हणून शेतराव स्वयंपाक केलाय म्हणलं आता प्रवास करून येते म्हणलं आल्या जेवतेले.
अगं बाया तुझा नाद मी नाही करत ग, तुझ तुझा नाद तुझ्या संग राहून दे, तुझा नाद मी करत नाही, आहे का नाही हो? आ ग बसला काय आता?
ग बसत नाही नात कोण कोणाचं करतंय तीच कळना.
आता बघा घेऊ ग माझा नाद करून कोण तुझा नाद करत रिकाम आहे? असले तसले नाद कोण कोणाच करत नसतोय.
थर्ड क्लास माणसाच्या नादी आम्ही लागत नाही. काय
टेन्शन डोक्याला येत येत.
कशाचं टेन्शन घ्यायचं नसतं ग जिथलं
आता बघ की हो ग माझा नाद करून त्याचा नाद करायला मी कुठं रिकाम आहे, ती जशी रिकामी आहे तशी.
असं जिथलं जिथले तिथं सोडायचं, पुन्हा नादाला लागायचं नाही.
आ
आपलं घर भलं काम भलं, पुन्हा तोंडाला लागायचं नाही. काय
तोंडाला लागायचा विषय नाही, बोलण्याची पद्धती असते त्या माणसाचं लगे इसरून माणसानं ग.
असू दे काय करा
पैशाच्या पुढे पैशाची धुंदीला चांगली नसते. प्रत्येका पैसे देव देऊन पण बघतो घेऊन पण बघतो.
असू दे असू दे, एवढं आपण काय पेटाय नसतं.
आ
ते बोललं म्हणून आपण बोलाय नसतं. आपल्याला फुलं पडते तर
हा आपल्याला बोलते ते म्हणजे माणूस ग बसलं की ती काय म्हणते गेलं मग हे.
नाही द्यायचं काय काम आहे, बोलू दे, चांगलं असतं बोलल्यालं.
आ
निंदाकाचं घर शेजारी असावं म्हणते ते कशा
त्यांना पण माहिती केलं सांगितलं की बघितलं त्यांनी डोळ्यानं बघितलं का नाही व?
आयुष्य निंदा करणार.
बघितलंय आपण बी त्यांना, म्हणजे कसं आहे बरं का, चांगलं उत्तर देऊ, प्रतिउत्तर जी दे जाई एकदम स्ट्रॉंग देऊ.
काय माणसं बेकार आहे ती खरंच.
असं ना ते निंदाकाचा घर शेजारला असावं, निंदा करणार, पण त्याने तसं केलं म्हणून आपण करायचं नाही.
आता कशाला म्हणते ती तू माझा नाद करू, आणि तिचा नाद करायला मला कुठे वेळ आहे? माझ्या माझ्या कामात मला उमजना, मला मसाल्याचा मा- मसाला रोज करायचा, माझी मला त्यातनं उमजना, माझी गुरुडोर आहे ती, माझी दोन पोरं आहे ती, मला त्यातनं उमजना.
असं दे
आणि हिचा नाद करायला मी कुठे रिकामी आहे?
असं
ती जशी रिकामी आहे तशी मला दोन लेकाचा संसार करायचा.
करत नाही बाय म्हणून कोण म्हणा तुझा नाद करतो, कोण करतंय म्हणावं तुझा नाद?
आ
तुझा नाद तुझ्या पैसे ठेव म्हणा, कुणा नादच करायचा नाही, कुणाला बोलायचं बी ना, करता करविता भगवंत असतो.
नाही ग, कसं माहिती का लय बोलतं गट.
बोलू दे, बोलणार तर असाय पाहिजे. बोललं म्हणून काय झालं, असू दे बोलू दे.
काय मग पैसा पैसा काय पैसे धुंदी कसली आहे कुणाला ठेवा, इडी ना इगडी जाय पैसे धुंदी होय.
आणि असा काय पैसा राहतोय का? पैसा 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 पैसा
अगं रामाचे रावणाचं राहिलं नाही, रामाचं राज्य कडवाचं गेलं तसं रावणाचं गेलं का?
रावणाचं राहिलं नाही. हा हा
काय झालं शेवटी रावणाचं? नाश झाला.
शेवटी राम म्हणूनच नेला रावण.
आ, मग ती ध्यानात घेत नाही ती माणसं.
आपली नीती माता नीट ठेवायची, आपल्याला कुठं कमी पडत नाही.
आ
आणि असलेल्या पाठीमागं आपण नीट राहिलो की देव पाठीमागं
असलेलं फक्त म्हणायचे वेळेची वाट बघ, कोण कोणाच्या नादी लागतंय लगेच दिसतंय. तो आमचं वाईट केलं म्हणून होत नाही म्हणावं, आम्ही कुणाचं वाईट करायला जात नाही.
करू दे. आधी आपला हात काळा करावा लागतो, ते आधी आपलंच काळ करून घेत काळ.
मग दुसरं मग
हो, पण जे
किती जरी केलं तर धन दुसऱ्याचेच.
जे जे पिढा त्याच्या
अहो रावणाची मस्त सोन्याची लंका होती, पण रामानं त्यात पाय ठेवला नाही.
नाही नाही
त्याचं त्याला लकी लाभ, आपल्याला नको आहे.
हम्म
त्यानं धन गावाची आख्या करू द्या,
ती धन गावाची करत नाही, धन गावाची घेते ती होय.
तर आपण राम म्हणूनच वाल आपण राम म्हणूनच वालायचं.
पण किती दिवस गेले.
आ?
राम.